हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. बेचाळीसावा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर भगवान श्रीकृष्ण आता पुढे अर्जुनाला म्हणत आहेत, अथवा योगिनाम एव कुले भवति धीमताम एतत् हि दुर्लभतरम लोके जन्म यत् ईदृशम. अथवा कंसात दिलाय, दीर्घकाळ योग अभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे. शब्द बघूया. अथवा, अथवा म्हणजे काय आहे? पहिले तर सांगितलं एकेचाळीसाव्या श्लोकात, त्याच्यात काय सांगितलं आपण तात्पर्यात बघा, पहिल्याच ओळीत प्रभुपादांनी समजवलं की योगभ्रष्ट अयशस्वी योग्यांचे दोन वर्ग आहेत. पहिला कोण आहे? ज्यांनी अति अल्प काळ योग अभ्यासात प्रगती केली आहे आणि तो योगभ्रष्ट झालाय, त्यांची अवस्था काय होते ती सहा पॉईंट एक्केचाळीस मध्ये भगवंतांनी सांगितली. आता सहा पॉईंट बेचाळीस मध्ये कोणता वर्ग आहे जो प्रभुपादांनी एक्केचाळीसाव्या श्लोकात तात्पर्यात पहिल्या ओळीत दिलाय, दुसऱ्या ओळीत दिलाय, ते काय आहे? एखादा मनुष्य दीर्घकाळ योग अभ्यासात अभ्यास केलाय आणि मग योगभ्रष्ट होतो आहे, तर असा जो दुसऱ्या वर्गाचा योगी आहे त्याची ही चर्चा आहे. म्हणून अथवा, तर पहिला तर झाला आणि अथवा अथवा दुसरं कोण आहे? भाषांतरात वाचते कंसातलं, दीर्घकाळ योग अभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो. तर पुढे वाचते आहे, योगीनाम एव कुले भवती धीमताम. तर त्या त्याला जन्म मिळतो. कुठे जन्म मिळतो आहे? योगीनाम, विद्वान योग्यांच्या, कुले, कुले म्हणजे काय? कुळामध्ये, भवती जन्म घेतो तो. कसे आहे विद्वान योग्यांचं कुळ कसं आहे? धीमताम, जे अत्यंत बुद्धिमान आहेत अशा विद्वान योग्यांच्या कुळामध्ये अशा योग्याला जन्म मिळतो असं.
आणि पुढची ओळ आहे एतद ही दुर्लभ तरम. तर एतद ही दुर्लभ तरम म्हणजे काय आहे? दुर्लभ म्हणजे प्राप्त व्हायला कठीण आणि दुर्लभ तरम म्हणजे अत्यंत कठीण. तर असा हा जो जन्म आहे तो दुर्लभ तरम लोके जन्म यत ईदृशम, तर असा जन्म मिळणं हे अत्यंत दुर्लभ आहे. कुठे? लोके या जगतामध्ये. यत ईदृशम, तर अशा प्रकारचा जन्म या जगतामध्ये मिळणं हे अतिशय दुर्लभ आहे. एकदा भाषांतर बघूया. अथवा दीर्घकाळ योग अभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो म्हणजे योग भ्रष्ट योगी अत्यंत बुद्धिवान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी, या भौतिक जगतात, या पृथ्वी तलावर अत्यंत दुर्लभ आहे. आता वैष्णवाचार्य यासाठी समजवतात की हा जो योगी आहे त्याचं कुळ कसं आहे, इथे म्हटलं आहे बघा, तो योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. म्हणजे योगी व्यक्तींचं कुळ हे काही केवळ संन्यासी किंवा ब्रह्मचारी त्यात असतात असं नाहीये. जर तिथे जन्म होतोय म्हणजे त्या कुळात गृहस्थ असलेच पाहिजेत. तर असे हे जे गृहस्थ आहेत जे कसे आहेत, बुद्धिवान आहेत, अत्यंत बुद्धिवान आहेत आणि योगी आहेत. म्हणजेच हे गृहस्थ कसे आहेत, भोगी वृत्तीचे नाहीयेत. ते कसे आहेत, कृष्ण भक्तीमध्ये पूर्णपणे मग्न आहेत. तर त्यांना योगी म्हटलं आहे. तर ते कसे आहेत, धीमताम आहेत. तर असे हे जे योगी आहेत, जे अत्यंत बुद्धिवान आहेत, त्यांच्या कुळात या दीर्घकाळ योग अभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेल्या योग्याला जन्म मिळतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे त्यामध्ये ते म्हणतात, ज्या अष्टांग योग्याने खूप काळ योग अभ्यास केला आणि नंतर तो अपयशी झाला अशा योग्याबद्दल या श्लोकात वर्णन केले आहे. असा व्यक्ती योगाचा अभ्यास करणाऱ्या परिवारात जन्म घेतो. तर वैष्णवाचार्य समजवतात की अपयशी होतो आहे म्हणजे काय आहे, भाषांतरात अपयशी ठरलेला आहे हे सांगितलंय. तर अपयशी म्हणजे एक तर त्याचा मृत्यू झालाय किंवा एकतर काय त्याचं मध्येच या प्रगती योगाभ्यासाच्या प्रगतीमध्ये त्याचं पतन झालेलं आहे. तर सहा पॉईंट एकेचाळीस मधला जो योगी आहे त्यांनी अष्टांग योगात अल्पकाळ प्रगती केली होती आणि त्याला कुठे जन्म मिळाला होता, ब्राह्मण कुळात किंवा धनी कुळात.
तर अशी ही जी कुटुंब आहेत ती कुटुंब कशी आहेत? पुण्यवान आहेत, पण त्या कुटुंबांमध्ये कृष्ण भक्ती कोणी करत नसतं. तर जसं काय आहे बघा, आपण बघतो की प्रचार जेव्हा आपण करतो तेव्हा अनेक आपण तरुण तरुणींना भेटतो. अनेक जी मुलं असतात ती काय ब्राह्मण कुळातली असतात, पण कृष्ण भक्ती ते काही करत नसतात. त्यांच्या कुटुंबात कोणी कृष्ण भक्ती करतायत असं त्यांनी पाहिलेलं नसतं किंवा भगवान श्रीकृष्ण हे भगवान आहेत हे पण त्यांना माहिती नसतं. हा, तर आपल्याला एक कळलं की हे जे गुणवान कुटुंब, वैभवशाली कुटुंबात जन्म घेतलेला जो सहा पॉईंट एकेचाळीस मध्ये चर्चा केलेला जो योगी आहे त्याला जन्म मिळतो आहे. तर असे कुटुंब कसे आहेत? भगवंतांची भक्ती करणारे नाहीयेत, पण गुणी कुटुंब आहेत ती. हा, पण आता जी आपण सहा पॉईंट बेचाळीस मध्ये चर्चा करतो आहोत त्या व्यक्तीला म्हणजे तो खूप काळ त्यांनी योग मार्ग आचरण केला आहे आणि मग तो अपयशी झाला आहे, तर त्याला मात्र या एकेचाळीसाव्या श्लोकात जशी चर्चा झाली ना की योगभ्रष्ट योग्याला स्वर्गात जायला खूप वर्ष स्वर्गात जायला मिळतं, खूप वर्ष तो राहतो तिथे, तर असं या सहा पॉईंट बेचाळीस मध्ये जो वर्णन केलेला योगी आहे त्याला करावं लागत नाही. म्हणजेच ज्याने दीर्घकाळ योगाभ्यास करून अपयशी झाला आहे त्याला स्वर्ग लोकात जायला लागत नाही. त्याला हा देह, वर्तमान देह सोडल्यावर लगेचच त्याला भक्तांच्या परिवारात जन्म मिळतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवत आहेत की भगवान श्रीकृष्ण एकेचाळीस आणि बेचाळीस या दोन श्लोकांमध्ये दोन प्रकारच्या जन्माचे गुणगान करतात. एकेचाळीस मध्ये म्हणतात की अशा परिवारात जन्म जिथे त्याला अशा परिवारात त्याला जन्म मिळतो जिथे काय आहे अनुकूल असं त्याला कुटुंब मिळतं, जेणेकरून काय तो योग अभ्यास पुढे करू शकेल. आणि बेचाळीस मध्ये चर्चा करतात भगवंत, त्यातला हा जो योगी आहे त्याला अशा परिवारात जन्म मिळतो जिथे घरामध्येच योग अभ्यास करणारे सगळे असतात. सामान्य मनुष्याला अशा कुटुंबात जन्म मिळणं म्हणजे कसं आहे, अत्यंत दुर्लभ आहे. जसं दुसऱ्या ओळीत दिलाय एतद्वि दुर्लतरम, तर असा हा जन्म सामान्य मनुष्याला मिळत नाही. जो दीर्घकाळ योग अभ्यास केलेल्या व्यक्तीला अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तीच्या कुळात जन्म मिळतो असा सामान्य व्यक्तीला मिळत नाही. म्हणून इथे म्हटलं आहे की एतद् ही दुर्लभतरम लोके, तर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे.
आता आपण या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करूया.
अत्यंत बुद्धिवान योग्यांच्या कुळात झालेल्या जन्माची या ठिकाणी प्रशंसा करण्यात आली आहे. तर त्याचा जन्म कुठे होतोय? अत्यंत बुद्धिवान अशा योग्यांच्या कुळात होतोय आणि त्याची प्रशंसा केली आहे. का बरं प्रशंसा केली आहे? कारण अशा कुळामध्ये जन्मलेल्या बालकाला त्याच्या बालपणापासूनच आध्यात्मिक प्रोत्साहन मिळते. तर त्याच्या घरात अगदी तो लहानपणापासून बालक आहे तेवढ्यातच तो बघतो की घरात मंगल आरती भगवंतांची केली जाते आहे, भगवंतांचं पूजन अर्चन होत आहे, सगळी भक्तिमय कार्य होत आहेत. तर हे पाहत पाहतच सहजपणे त्या सगळ्या कार्यक्रमात सहभागी होत होत हे बालक आहे ते मोठं होत जातं. विशेषतः आचार्य किंवा गोस्वामींच्या कुळात अशी परिस्थिती असते. तर कशी कुळ आहेत ही? आचार्य किंवा गोस्वामी. तर अशा कुळांमध्ये अशी ही परिस्थिती असते. अशी कुळे प्रशिक्षण आणि परंपरेमुळे अत्यंत बुद्धिवान आणि भक्ती भावित असतात, म्हणून ते आध्यात्मिक गुरु होतात. तर अशी कुळं आहेत, त्यामध्ये काय म्हटलं इथे? प्रशिक्षण आणि परंपरा. तर परंपरा म्हणजे काय? जे पूर्ववर्ती आचार्य होऊन गेले आहेत, म्हणजे पूर्ववर्ती म्हणजे आधीच्या काळात जे आचार्य होऊन गेले आहेत, त्यांनी जे ज्ञान दिलं आहे ते सगळं ज्ञान नीटपणे जतन केलेलं असतं, सांभाळलं गेलेलं असतं. इंग्रजीत म्हणतात प्रिझर्व्ड. तर प्रिझर्व केलेलं असतं. तर ह्याला म्हटलं जातं परंपरा. आणि इथे एक शब्द आहे प्रशिक्षण. तर प्रशिक्षण म्हणजे काय? ट्रेनिंग. तर अशा कुळामध्ये बघून बघून शिकलं जातं. म्हणजेच काय, जो व्यक्ती आधीच आपल्या वरिष्ठांकडून शिकलेला आहे त्याला बघत बघत नवीन जण आहेत ते शिकतात असं. म्हणजे त्या सगळ्या वरिष्ठांचं आचरण बघून नवीन माणूस शिकत असतो. <clears throat> असे जे आधीच काय प्रशिक्षण प्राप्त जे आहेत वरिष्ठ, त्यांच्याकडे बघत त्यांच्याकडून शिकत हा जो नवीन तर मूल आहे जे वाढतं आहे ते बघून बघून शिकत जातं. तर जसं आपण श्रील प्रभुपादांच्या बालपणाविषयी वाचलं तर तिथे आपण वाचतो की प्रभुपाद लहानपणी आपल्या वडिलांना भगवंतांची भक्ती करताना, पूजन आरती करताना बघायचे. आणि प्रभुपाद आहेत <clears throat> ते लहानपणीच त्यांनी काय आपल्या आसपासची मुलं गोळा करून कुटुंबाच्या समवेत छोटीशी जगन्नाथ रथयात्रा साजरी केली होती. छोटा जगन्नाथाचा रथ बनवून घराच्या आसपास तो सर्व मुलांनी फिरवून आणला, कृष्ण प्रसादाचं वितरण केलं. तर अशा कुटुंबामध्ये मुलांवर बालपणापासूनच संस्कार होत असतात. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की प्रशिक्षण आणि परंपरेमुळे अत्यंत बुद्धिवान आणि भक्तिभावित ही कुळं असतात आणि म्हणून तिथे अध्यात्म म्हणून ते आध्यात्मिक गुरु होतात. तर असे जे कुटुंब आहेत ती इतरांना मार्गदर्शन करतात. त्यातील जे शिकलेले जे आहेत ते गुरु म्हणून इतरांना मार्गदर्शन करतात. <clears throat> पुढे प्रभुपाद समजवतात, भारतामध्ये अशी अनेक आचार्य कुळे आहेत, परंतु अपुरे प्रशिक्षण आणि अपुरी विद्या यामुळे त्यांचा आता ऱ्हास झाला आहे. तर जर आपण दक्षिण भारतात गेलो ना तर तिथे अनेक अनेक सुंदर सुंदर मोठी मोठी मंदिरं आहेत आणि त्यात पुजाऱ्याचं कार्य करणारी अनेक सारी कुटुंब आहेत. आणि त्या कुटुंबामध्ये जन्माला आलेले जे हुशार हुशार मुलगे असतात त्यांना हे पुजारी इंजिनियर बनवतात आणि जो मुलगा अभ्यासात ढ असतो त्याला ते पुजारी पुढचा पुजारी म्हणून बनवतात. तर अशा प्रकारे काय आहे, <clears throat> यांना कसं मिळालं आहे, जरीही आचार्यांची कुळं आहेत तरी काय तिथे अपुरं प्रशिक्षण आहे आणि अपुरी विद्या आहे. त्यामुळे अशी अनेक आचार्य आहेत, कुटुंब त्याचा काय झाला आहे, ऱ्हास होतो आहे. कारण ही मी हे मी पूजन अर्चन कशासाठी करतो आहे, त्याचं पूर्ण आध्यात्मिक ज्ञान अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून प्राप्त झालेलं वैदिक शिक्षण हे सगळं काय आहे त्यांना पूर्णपणे प्राप्त होत नाहीये आणि त्यामुळे अशी अनेक कुळं आहेत त्याची काय आहे पुढे नवीन पिढी या ह्या सगळ्या ज्या शिकलेले आहेत पूर्वी जसं कार्य करत होते तसे आता करत नाहीयेत, कारण सगळी पिढी आहे ती शिकून नोकरी कामधंद्याला लागली आहे. आणि <clears throat> असे जे पुजारी कार्य करणारे सगळे जे आहेत ते काय आहेत आता कमी होत चालले आहेत. आणि जे कोणी पुजारी आहेत ते कसे आहेत, आपल्या तरुण मुलांना जो ढ आहे अभ्यासात त्याला पुजाऱ्याचं कार्य शिकवतात. म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे, ज्याला अभ्यास येत नाही, ज्याला काही शिक्षण नीट करू शकत नाही तो पुजारी होऊ शकतो असं त्यांना वाटतं. <clears throat> भगवंतांच्या कृपेमुळे अशी अनेक कुटुंबे आहेत की ज्यांच्यात पिढ्यानपिढ्या योगी जन्मास येतात.
आणि अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त होणे ही निश्चितच भाग्याची गोष्ट आहे. तर भगवंत कृपा करतात आणि अशी काही कुटुंब आहेत जिथे मध्ये काय होतं, पिढ्यान पिढ्या तिथे योगी जन्माला येतात. तर अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त होणं ही कसे आहे, भाग्याची गोष्ट आहे. का बरं? कारण तिथे योग्य असं प्रशिक्षण प्राप्त होतं. परंपरेने जे आधीचे आचार्य आहेत त्यांनी जी शिकवण दिली आहे त्याचं नीट जतन केलेलं असतं आणि पुढच्या पिढीला ते प्रशिक्षण म्हणून शिकवलं जातं. तर अशा कुळात जन्म होणं ही काय भाग्याची गोष्ट आहे. आणि असा जन्म कोणाला मिळाला आहे? प्रभुपाद पुढे अतिशय नम्रपणे सांगताहेत, सौभाग्याने भगवंतांच्या कृपेमुळे आमचे आध्यात्मिक गुरु ओम विष्णुपाद श्री श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज आणि आस्मादिकांना भगवत कृपेने अशा थोर कुटुंबामध्ये जन्म घेण्याची संधी मिळाली आणि आम्हा दोघांनाही बालपणापासूनच भगवत भक्तीचे शिक्षण मिळाले. नंतर दिव्य परंपरेच्या योजनेनुसार आम्हा दोघांची भेट झाली. तर सौभाग्याने प्रभुपाद समजवतात की भगवंतांची कृपा झाली आणि आमचे जे गुरु आहेत, प्रभुपादांच्या गुरूंचं नाव लिहिलं इथे, ओम विष्णुपाद श्री श्रीमद भक्तिसिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज. तर हेही कशा कुटुंबात जन्माला आले? अशाच योगी कुटुंबात जन्माला आले आहेत. आणि इथे पुढचा शब्द आहे आणि आस्मादिकांना. तर आस्मादिकांना म्हणजे काय, नम्रपणे प्रभुपाद म्हणत आहेत की मला सुद्धा ही संधी मिळाली, तर मी सुद्धा असाच भाग्यवान ठरलो की भगवंतांच्या कृपेने मलाही अशा भक्तिमय कुटुंबात जन्म मिळाला. आणि भगवत कृपेने प्रभुपाद म्हणतात की थोर कुटुंबामध्ये माझे गुरु आणि मी दोघेही आम्हाला जन्म मिळाला. तर भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांचे पिता कोण आहेत? भक्ती विनोद ठाकूर, जे महान भक्त आहेत. तर आणि प्रभुपादांचे माता पिताही भक्त होते. अगदी लहानपणापासून ते येणाऱ्या सर्व साधूंना सांगायचे माता पिता की आमच्या मुलाला आशीर्वाद द्या जेणेकरून तो राधा राणीचा भक्त बनेल. तर प्रभुपाद समजवतात की आम्हा दोघांनाही अगदी लहानपणापासूनच भगवत भक्तीचं शिक्षण मिळालं आणि दिव्य परंपरेच्या योजनेनुसार, तर जी परंपरा आहे अधिकृत गुरु शिष्य परंपरा, ज्यामध्ये गुरु आहे तो आपल्या शिष्याला मार्गदर्शन करतो, तर ही जी परंपरा आहे त्याच्या योजनेनुसार <clears throat> जे माझे गुरु आहेत ते मला प्राप्त झाले आणि मी त्यांचा शिष्य बनलो. आणि प्रभुपादांना भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरांनी दीक्षा दिली. तर आपण सुद्धा आपल्या बाबतीत हा विचार करू शकतो की आपण सुद्धा काय करत आहोत, भगवंतांची भक्ती करत आहोत. आणि समजा आपला पण जर भगवंतांची भक्ती पूर्ण करण्याच्या आधी मृत्यू झाला तर आपण जाणलं पाहिजे की भगवंत आपल्यावरही कृपा करतील आणि आपल्याला भक्ताच्या कुटुंबात जन्माला घालतील, जे जेणेकरून काय होईल, पुढचा जो जन्म आहे त्यामध्ये आपली जी उरलेली भक्ती आहे ती आपण बालपणापासूनच सुरुवात करू शकू. तर असे भगवंत आहेत, ते इतके कृपाळू आहेत की ते आपल्या सगळ्या जीवांचा जो प्रयत्न आहे, भगवंतांकडे आपण जाण्याचा जो प्रयत्न करतो आहोत त्यात तो बघतात आणि भगवंत आपल्याला सगळ्या सुविधा उपलब्ध करून देतात. तर आपला हा बेचाळीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.